सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपली ज्या वेळेला खूप प्रगती होत जाते किंवा आपण जिथे आहोत तिथून थोड्याशा वर चाललो, म्हणजे थोडीशी प्रगती झाली की आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या घरातलेच लोक आपले शत्रू बनायला लागतात. म्हणजे काय, तर आपण ज्या वेळेला चांगल्या प्रगतीकडे वाटचाल करतो त्यावेळेला ती प्रगती त्यांना पाहवत नाही आणि ते पाहिल्याच्या नंतर किंवा त्यांच्या निदर्शनात जर आलं की आपण खूप चांगल्या मार्गाला चाललो, आपली चांगली प्रगती चालले, त्यावेळेला त्यांची जी जळाव वृत्ती आहे ही वृत्ती तयार होते आणि आपल्या समोर आपल्या तोंडावर तर इतकं गोड बोलतात की साखरेपेक्षा जास्त गोड बोलतात. परंतु सतर्क राहा, ज्या वेळेला एखादी व्यक्ती तुमच्याशी खूप गोड, साखरेपेक्षा जास्त गोड बोलते त्यावेळेला समजून जायचं की ही व्यक्ती नक्कीच आपल्या पाठीमागे काही ना काहीतरी काड्या करते किंवा काही ना काहीतरी जळाव वृत्ती जी आहे ही आपल्या पाठीमागे नक्कीच आहे. त्यामुळे कुणाशी अतिशय गोड वागणं किंवा एखाद्याने आपल्याबरोबर अतिशय गोड वागणं हे सुद्धा कधी कधी धोकादायक ठरू शकतं. आता काही वेळेला काय होतं की आपल्याच घरातली व्यक्ती आपल्यावर खूप जळते आणि शेजारच्या व्यक्तीने जर का आपल्याला सांगितलं की तुझी सासू किंवा तुझी नणंद किंवा तुझा दीर तुझ्याशी चांगले राहत नाही, फक्त तोंडापुरते गोड बोलतात पण पाठीमागे वेगळं काहीतरी म्हणतात, त्यावेळेला आपण त्यांना फटकन सांगून उठतो की असं सांगू नका, ही सर्व माणसं माझी आहेत. परंतु कधी कधी हीच माणसं आपल्याला धोका सुद्धा देऊ शकतात. 100% नाही सांगू शकत, पण कमेंट जशा येतात त्या प्रकारे मी तुम्हाला सांगते. कधी कधी काही व्हिडिओ मी कमेंटच्या माध्यमातून बनवत असते, म्हणजे कमेंटमध्ये सुद्धा मला कळतंय की बऱ्याच लोकांना सासू सासऱ्यांचा, दिराचा, काही तर नवऱ्यांचाच अतिशय त्रास आहे, काही नवरेच बायकांचे दुश्मन होऊन बसलेले आहेत. असं होऊ नये किंवा असं जर तुमच्या निदर्शनास आलेलं असेल तर त्यासाठी आज उत्तम उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आले, जो उपाय केल्याच्या नंतर जे जळाऊ वृत्तीचे लोक आहेत, जे तुमचे शत्रू बनण्याच्या मार्गावर आहेत, ह्या सर्व लोकांची जी वृत्ती आहे ही वृत्ती कुठेतरी नष्ट होईल आणि तुमच्याशी शत्रुत्वाने वागत जर असतील तर ते मित्रत्वाने वागतील, तुमच्याबरोबर मैत्री करतील, तुमच्या भल्याचा, तुमच्या चांगल्याचा विचार करतील आणि तसा विचार नाही केला तरी पण निदान जो वाईट विचार तुमच्याबद्दल करतात तो तरी नक्कीच थांबण्याचा हा उपाय मी तुम्हाला सांगते. हा उपाय अतिशय सुंदर आहे आणि ह्या उपायासाठी जर का हा उपाय करत असताना तुम्हाला मासिक धर्म किंवा विटाळ सुतक काहीही आलं तर तेवढ्या दिवस स्किप करा आणि नंतर पुन्हा उपाय कंटिन्यू करू शकता. आता हा उपाय करत असताना तुम्हाला काय काय लागणार आहे, तर एक पिंपळाचं पान लागणार आहे आणि एक काळ्या रंगाचं पेन किंवा कोळसा लागणार आहे. कोळसा जर मिळाला तर उत्तमच, नाही तर काळ्या रंगाचं पेन तुम्ही घेऊ शकता. पिंपळाचं पान ज्या वेळेला तुम्ही घ्यायला जाल त्यावेळेला खाली जर पिंपळाचं पान पडलेलं असेल तर ते घ्या आणि अगदीच नसेल तर पिंपळाच्या झाडाची क्षमा मागा की काहीतरी उपायासाठी मी एक पान तोडते आणि त्यानंतर हे पान तोडा. पिंपळाचं पान, काळ्या रंगाचा पेन किंवा कोळसा, थोडीशी पिवळ्या रंगाची मोहरी जी तुम्हाला माहिती आहे आपण नजर उतरवण्यासाठी किंवा तंत्रमंत्र करण्यासाठी ह्या पिवळ्या रंगाच्या मोहरीचा उपाय केला जातो. तर ही पिवळ्या रंगाची मोहरी आणि थोडेसे भीमसेनी कापूर आपल्याला लागणार आहे आणि एक मातीचं भांड लागणार आहे. आता हा उपाय कुठे करायचा आहे? हा उपाय जिथे तुम्हाला कुणी रोखणार टोकणार नाही अशा ठिकाणी करा, घरातच करा, घराच्या बाहेर जाण्याची गरज नाही. आणि अगदीच तुम्हाला असं वाटलं की आपल्या घरात आपण सेफ नाही आहोत, हा उपाय करताना कोणीतरी पाहिल आणि आपल्याला रोकेल टोकेल, तर तुम्हाला जर आजूबाजूला कुठे शांततेची अशी जागा असेल तिथे जाऊन उपाय केला तरीही चालेल, परंतु घरातच करा, कोणी रोखणार टोकणार नाही ह्याची काळजी घ्या. आता काय करायचं, हे जे भांड आहे मातीचं ते भांड सुद्धा घेऊनच बसायचं आहे. एक आसन असेल तर आसन घेऊन बसा, नसेल तर एखादा छोटासा कपडा घेऊन बसला तरीही चालेल. आता जे पिंपळाचं पान घेतलेलं आहे पान स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्याच्यावर तुम्हाला जर का तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल, तुमच्या घरातलीच व्यक्ती असू द्या, तुमच्या शेजारची असू द्या, तुमच्या नात्यातली असू द्या, कुठलीही व्यक्ती असू द्या, त्या व्यक्तीचं नाव त्या काळ्या रंगाच्या पेनाने जी बाजू प्लेन आहे, पिंपळाच्या बाजू पानाची बाजू जी प्लेन आहे त्या प्लेन भागावर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. जे पण काही नाव असेल ते नाव लिहायचंय. त्यानंतर काय करायचं, हे जे मातीचं भांड घेतलं त्या मातीच्या भांड्यात हे पान ठेवायचं. त्यानंतर त्याच्यावर थोडीशी पिवळ्या रंगाची जी मोहरी घेतलेली आहे तुम्ही चिमूटभर ती मोहरी ठेवा, चिमूटभर ठेवा, चमचाभर ठेवा तरीही चालेल, मोहरी ठेवा. त्यानंतर एखादी त्याच्यावर भीमसेनी कापराची वडी ठेवा. अगदीच भीमसेनी कापूर मिळाला नाही तर तुम्ही साधं कापूर घेतलं तरी चालेल, परंतु भीमसेनी कापूर घ्या, त्यासाठी मी तुम्हाला आग्रह करीन. आता काय करायचं आहे, त्याच्यावर जी भीमसेनी कापराची वडी घेतलेली आहे ही प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केली की लगेच तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, कारण कुठलेही उपाय करत असताना किंवा आपण ज्या वेळेला नजर सुद्धा काढतो त्यावेळेला सुद्धा आपण मंत्राचा वापर करतो. मंत्राचा ज्या वेळेला आपण वापर करतो त्यावेळेला जो आपण काही उपाय करतो, काही पूजा विधी जी करतो तो लवकरात लवकर आपल्याला फळप्राप्ती करून देत असतो. त्यामुळे हा जो मंत्र आहे हा कुठेही स्किप न करता व्यवस्थित ऐका, लिहून घ्या आणि त्यानंतर हा मंत्र व्यवस्थित म्हणा. ओम ह्रीम श्रीम, त्यानंतर नाव घ्यायचंय, जे पण तुमचं कोणी शत्रू असेल त्याचं नाव घ्यायचंय. मी उदाहरणार्थ तुम्हाला सांगते, पूर्ण मंत्र म्हणते. ओम ह्रीम श्रीम सुरेश सर्व शत्रू पीडाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सुरेश सर्व शत्रू पीडाय स्वाहा. सुरेशच्या जाग्यावर तुम्ही तुमच्या शत्रूचं नाव घ्या आणि त्यानंतर हा मंत्र जो आहे हा मंत्र तुम्हाला 21 वेळेला म्हणायचा आहे. जोपर्यंत मंत्र म्हणता तोपर्यंत ही अग्नी शांत होणार नाही ह्याची काळजी घ्या. आता हा उपाय किती दिवस करायचा आहे? हा उपाय 4 शनिवार करायचा आहे. मधला जर का सुतक आहे किंवा विटाळ आहे किंवा काहीही असेल तर तेवढे दिवस स्किप करा आणि पुन्हा शनिवार पकडा आणि हा उपाय करा. आता हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूसाठी करायचा आहे. जो शत्रू तुमच्यावर जळतो, तुम्हाला त्रास देतो, तुम्हाला कळत नकळत काहीतरी काड्या करतो, अशा शत्रूसाठी हा उपाय करायचा आहे. बाकी त्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही आणि असे उपाय आपल्या चॅनलवरून मी सांगत नसते, त्यामुळे उपाय व्यवस्थित करा. आणि एखाद्या शत्रूने जर तुमच्याकडे मित्रत्वासाठी एखादा पाऊल पुढे केला तर तुम्ही सुद्धा नक्कीच एखादा पाऊल पुढे करा, परंतु शत्रू आहे, सतर्क राहा. आता हा छोटासा उपाय तुम्हाला कळला असेल, परंतु ज्यांना कोणाला हवा असेल, ज्यांना कोणाला शत्रूचा त्रास आहे त्यांना त्रासातून मुक्त करण्यासाठी ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच त्यांना जाऊन शेअर करा. आता छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.